अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आज सगळेजण लक्ष्मी माताचं पूजन करत असतात. सगळ्या माता भगिनी सगळे आहे. लक्ष्मी मातेकडे धन, घरामध्ये सुख शांती मागण्यासाठी प्रत्येक जण पूजा करत असतो. मग लक्ष्मी मातेसोबत आपण महाराजांचे गुरुवार, खूप जण म्हटले दादा की लक्ष्मी मातेसोबत महाराजांचे गुरुवार आम्ही करू शकतो का, महाराजांची पूजा आम्ही करू शकतो का? करू शकता, 100% करू शकता. जसा महाराजांची आपण लक्ष्मी माते जशी मांडणी करणार आहे त्या पद्धतीने महाराजांचा फोटो पण लक्ष्मी मातेच्या बाजूला तुम्ही ठेवू शकता. खूप जण स्वामींचे गुरुवार करता, काही जण 9 गुरुवार करता, काही जण 11 गुरुवार करता. मग हे दोन्ही एकत्र मांडू शकतो का? तर आपल्याचं उत्तर आहे करू शकता. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे येणाऱ्या 9 डिसेंबर पासून ते 16 डिसेंबर पर्यंत प्रत्येकाने आपल्या घरी, मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा औदुंबराच्या झाडाखाली गुरुचरित्र पारायण करावे. तर आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. प्रत्येक जण लक्ष्मी मातेची सेवा करणार, मांडणी करा, पूजन करणार, कथा वाचणार. त्या पद्धतीने तुम्ही महाराजांचा फोटो ठेवून महाराजांचा फोटो ठेवू शकता, स्वामी चरित्र आज वाचू शकता, महाराजांचे 11 माळी जप घेऊ शकता, लक्ष्मी मातेची तुम्ही पूजन मांडणार, कथा वाचणार, तेवढं केलं म्हणजे झालं का? नाही. त्याच्यासोबत तुम्ही आज लक्ष्मी अष्टक असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, श्री सुक्त असेल, कुंकुमार्चन असेल, ह्या सेवा तुम्ही करू शकता. श्री सुक्त, कुंकुमार्चन, व्यंकटेश स्तोत्र ह्या सेवा तुम्ही आज दिवसभरात करू शकता. दिवसभरात नाही जमलं, जॉबमुळं याच्यामुळं नाही जमलं, संध्याकाळी करा. संध्याकाळी तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावायचा. लक्ष्मी मातेसमोर महालक्ष्मी अष्टक असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, एवढ्या सेवा आहे त्या आपण लक्ष्मी मातेसमोर करायच्या. महाराजांचा फोटो जर तुम्ही आज मांडला तर महाराजांसमोर आज पूर्ण स्वामी चरित्र वाचा, संक्षिप्त गुरुचरित्र वाचा, स्वामी चरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र, त्याच्याबरोबर महाराजांच्या 11 माळी जप घ्या. हे पूर्ण सेवा तुम्ही आज करू शकता. दोन्ही पूजा मांडणी सोबत करा, काही प्रॉब्लेम नाहीये. खूप जण आज उपास करत असता, उपास पण करू शकता. आपण लक्ष्मी मातेकडे पैशासाठी पूजा नाही करायची.
किंवा धन संपत्ती नाही, आपल्याला आपल्या सगळ्या परिवाराला आयु आरोग्य लाभावं याच्यासाठी आपण जी पूजा करत असतो, खूप जण पूजा करत असतात बघा. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार म्हणजे खूप मोठा योग आहे. आज आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे श्री देवेंद्र फडणवीस, ते पण शपथविधी घेणार आहे. कारण की आजचा मुहूर्त खूप खास आहे. आजचा जो मुहूर्त आहे दिवसभरातला तो चिरकाल टिकणार आहे. 5:30 वाजता जो मुहूर्त आहे तो पण चिरकाल टिकणार आहे. म्हणजे 5 वर्ष त्यांना काही प्रॉब्लेम नाही, सरकार स्थिर आहे. तसंच 5:30 वाजता जर जो व्यक्ती स्वामी चरित्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त, महालक्ष्मी अष्टक, व्यंकटेश स्तोत्र जो व्यक्ती 5:30 ते 7 वाजेपर्यंत जो व्यक्ती सेवा करेल आज, ती सेवा चिरकाल टिकणारी. तो मुहूर्तच तसा आहे. म्हणून आज प्रत्येकाने संध्याकाळच्या वेळेस जरी ही जी सेवा आहे किंवा दुपारच्या वेळेस सेवा आहे, एक स्वामी चरित्र पूर्ण वाचा. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, म्हणून आज पूर्ण गुरुचरित्र वाचून घ्यायचं. संक्षिप्त गुरुचरित्र वाचा, स्वामी चरित्र पूर्ण वाचा, तसं फळ तुम्हाला भेटेल. महाराजांचं नामस्मरण जरी केलं तरी पण त्याचं फळ तुम्हाला भेटेल. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवार खूप जणांचे कामं झाले, खूप जणांचे घर झाले, खूप जणांचे हे झाले, खूप अनुभव आहे. म्हणून आज दिवसभरात जेवढं शांत राहता येईल तेवढं शांत राहावं, मन शांत ठेवावं, नामस्मरण जास्त करावं आणि स्वामी चरित्र असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, हे संध्याकाळी 5:30 ते 7 वाजेपर्यंत करू शकता. दिवसभर कधीही करू शकता. रात्री जर तुम्ही जॉब करत असाल तर रात्री पण तुम्ही करू शकता. फक्त लक्ष्मी मातेसमोर तेलाचा दिवा असेल, तुपाचा दिवा असेल, तो दिवा लावावा आणि तेवढी सेवा प्रत्येकाने करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.